तर अशोक चव्हाणांच्या बंडानंतर आत्ता कुठे काँग्रेसचे नेते अलर्ट झालेले आहेत. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले सगळ्या आमदारांना फोन करतायत. काँग्रेस पक्ष आमदारांना फोन करत पक्षाची भूमिका सांगितली जाते. पटोले यांनी उद्या सगळ्या आमदारांना मुंबईत बोलावलेलं आहे. आमदारांसोबत थेट प्रत्यक्ष संवाद साधला जाईल. काँग्रेस पक्षासोबत राहण्याची भूमिकेचं आवाहन केलं जाणार आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडे. सागर, आता अशोक चव्हाणांसारखा मोठा नेता पक्षातून बाहेर पडल्यावर जे काँग्रेसनं आधी करणं अपेक्षित होतं ते आत्ता केलं जातंय असं म्हणायचं?
वास्तविकतेत अशोक चव्हाणांचा बंड हा काँग्रेसला एक मोठा धक्का आहे. महाराष्ट्र प्रभारी यांबरोबर 2 दिवस अशोक चव्हाण फिरत होते, पण त्याची कुणकुणही न लागता अशोक चव्हाणांनी ज्या पद्धतीने बंड केला आहे त्यांच्याबरोबर त्यांचे समर्थक आणि इतर काँग्रेसचे आमदार जाऊ नये याची आता खबरदारी म्हणून प्रदेशाध्यक्ष थेट सर्व काँग्रेसच्या 42 आमदारांना फोन करतायत.
हां.
त्यांना प्रत्यक्षात उद्या बोलावलं देखील आहे, पण फोनवरनं त्यांचा संवाद होताना काँग्रेस पक्ष धर्मनिरपेक्ष आहे आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भाजपाला आपल्याला सर्वांना एकत्रित तोंड द्यायचं आहे, त्यामुळे एक ऐक्य ठेवा अशा स्वरूपाचं आवाहन आता प्रदेशाध्यक्ष करताना दिसून येत आहे.
ठीक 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 ठीक. सागर, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.